Welcome to new perfect study center. तर महा टीईटीचा जो अंतिम निकाल आहे तो प्रसिद्ध झालेला आहे आणि त्याचं जे काही प्रसिद्ध पत्रक आहे ते आपण आता बघणार आहात. तर प्रसिद्धी पत्रकामध्ये आपल्याला काय दिलेलं पत्रकामध्ये दिलेलं आहे, शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट 2024, दिनांक 10 नोव्हेंबर 2024, पेपर क्रमांक 1 व 2 अंतिम निकालाबाबत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा 2024 पेपर 1 पहिली ते पाचवी गट, पेपर 2 सहावी ते आठवी गटचा अंतिम निकाल परिषदेच्या https://mahatet.in संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर परीक्षेचा अंतरिम निकाल दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. सदर निकालाबाबत दिनांक 1/2/2025 ते 6/2/2025 अखेरपर्यंत ऑनलाईन आक्षेप लॉग इनद्वारे नोंदवून घेण्यात आले होते. तसेच ईमेलद्वारे दिनांक 8/2/2025 ते 10/2/2025 अखेरपर्यंत आक्षेप मागविण्यात आलेले होते. सदर आक्षेपावरही कार्यवाही पूर्ण करून अंतिम निकाल तयार करण्यात येत आहे. पेपर 1 व 2साठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा अंतिम निकाल 14/2/2025 रोजी सायंकाळी 4 वाजल्यापासून संकेतस्थळावर पाहता येईल. पात्र उमेदवारांना प्रमाणपत्राची प्रत संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम यांच्यामार्फत यथावकाश पाठवण्यात येणार आहे. दिनांक 13/2/2024चं पत्रक आहे. तर आता आपण निकाल कसा पाहायचा, त्याचबरोबर समजा आपण आता मुख्य पृष्ठावरती आलेलो आहोत. आता हे मुख्य पृष्ठ आहे, त्याच्यामध्ये उमेदवाराने लॉग इन करायचे आहे. उमेदवाराची नवीन नोंदणी, उमेदवाराचे लॉग इन. आता इथं उमेदवाराचे लॉग इन आपण इथं उमेदवाराचं आपण लॉग इन केलेलं आहे. त्याच्यामध्ये परीक्षा फी, अर्ज डाउनलोड करा, आक्षेप नोंदवा, अंतरिम निकाल आणि अंतिम निकाल. अंतिम निकालावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अंतिम निकालावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जो काही पेपर 1चा रिझल्ट आहे आणि पेपर 2चा रिझल्ट आहे तो आपल्याला दिसून येणार आहे. सुद्धा रिझल्ट इथं आपल्याला पाहता येणार आहे. तर हा पेपर 2चा रिझल्ट आहे. तर अशा प्रकारे आपण इथून रिझल्ट जो आहे तो डाउनलोड करू शकता. इथं डाउनलोड रिझल्टवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचा रिझल्ट इथं डाउनलोड होणार आहे. जवळपास याच्यामध्ये 3.75% जे काही विद्यार्थी आहेत टीईटी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. तर याच्यामध्ये एक महत्त्वाची बातमी, टीईटी उमेदवारांची घेणार अभियोग्यता चाचणी परीक्षा. तर केव्हा घेणार TIITबद्दल आपल्याला इथं दिसत आहे माहिती. शिक्षक पात्रता परीक्षा नोव्हेंबरमध्ये झाली, आता अंतिम निकाल लागणार आहे. राज्यात शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्याची प्रक्रिया सुरू झाली असताना आता पुन्हा अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेण्याचा प्रस्ताव राज्य शासनाला दिला आहे. मान्यता मिळाल्यानंतर राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ही चाचणी घेतली जाईल, अशी माहिती शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. शिक्षक भरतीचा एक टप्पा पूर्ण झाला आहे. दुसऱ्या टप्प्यात शिक्षकांच्या रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलमार्फत राबविण्यात येत आहे.
त्यात पहिल्या टप्प्यातील भरती प्रक्रियेतून 18,000 शिक्षकांना नियुक्ती दिली आहे. पहिल्या टप्प्यातील रिक्त पदांचा समावेश आता दुसऱ्या टप्प्यात केला जाणार असून पवित्र पोर्टलद्वारे नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दुसऱ्या टप्प्यातील भरती येत्या काही महिन्यात पूर्ण करून नव्या शैक्षणिक वर्षात नवे शिक्षक उपलब्ध करण्याचा प्रयत्न आहे. पवित्र पोर्टलने होणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी पात्र असणे गरजेचे आहे. 2017च्या शासन निर्णयानुसार वर्षातून दोन वेळा अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी घेण्याची तरतूद होती. त्यानुसार परीक्षा परिषदेकडून शिक्षण आयुक्तालय यांच्यामार्फत अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी आयोजित करण्याचा प्रस्ताव देण्यात आला आहे. रिक्त जागांची माहिती भरा. पारदर्शकपणे शिक्षक भरती व्हावी यासाठी रिक्त जागांची माहिती घेऊन भरती व्हावी. दरवर्षी मोठ्या प्रमाणात शिक्षक पात्रताधारक नोकरीच्या परीक्षेत असतात. वेळेत भरती करावी, अशी माहिती DLED B.Ed student संघटनेने केली आहे. अशाच प्रकारच्या नवीन अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.